अकोले तालुक्यातील शूर सुपुत्र वीर जवान संदीप गायकर यांना देशसेवेत वीरमरण. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावातील शूर व धाडसी भूमिपुत्र संदीप पांडुरंग गायकर यांनी जम्मू काश्मीर येथे भारतीय सैन्याच्या 17 राष्ट्रीय रायफल्स युनिटमध्ये सेवा बजावत असताना देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. 15 मराठा लाईट इन्फंट्री या प्रतिष्ठित सैन्य बटालियनचे ते धडाडीचे जवान होते. दिनांक 22 मे रोजी जम्मू काश्मीरमध्ये सुरू असलेल्या सर्च ऑपरेशन दरम्यान दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत त्यांनी अत्यंत धैर्यानं आणि शौर्यानं सामना करताना वीरमरण पत्करलंय. त्यांच्या या अपार त्यागानं संपूर्ण ब्राह्मणवाडा गाव, अकोले तालुका, अहिल्यानगर जिल्हा आणि संपूर्ण देश शोकसागरात बुडालाय. कर्तव्यनिष्ठ, शिस्तबद्ध आणि राष्ट्रनिष्ठ योद्धा संदीप गायकर हे 2014 साली भारतीय सैन्यात भरती झाले. लष्करातील सेवा काळात त्यांनी अनेक दुर्गम आणि अत्यंत कठीण परिस्थितीत देशसेवा बजावली. ते अत्यंत शिस्तप्रिय, समर्पित आणि राष्ट्रभक्त जवान म्हणून परिचित होते. त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये त्यांचा विशेष सन्मान होता. कुटुंबावर दुःखाचा डोंगर. संदीप गायकर यांचं वय 32 वर्ष होते. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, 1.5 वर्षाचा मुलगा, वडील पांडुरंग गायकर, आई आणि 2 विवाहित बहिणी असा परिवार आहे. त्यांच्या अकाली जाण्यामुळे संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गावातील प्रत्येक जण या दुःखात सहभागी आहे. गावात दुखवटा आणि बंदची घोषणा. त्यांच्या निधनामुळे ब्राह्मणवाडा गावात 23 ते 27 मे पर्यंत 5 दिवस दुखवटा पाळण्यात येणार आहे. या काळात गावातील सांस्कृतिक कार्यक्रम, लाऊडस्पीकर, मिरवणुका यावर बंदी घालण्यात आली आहे. तसेच 23 आणि 24 मे रोजी गावातील सर्व दुकाने अत्यावश्यक सेवा वगळता बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. संदीप गायकर यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन 24 मे रोजी सकाळी 9 वाजता त्यांच्या राहत्या घरी आनंददरा ब्राह्मणवाडा येथे त्यांच्या कुटुंबियांसाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर त्यांच्या पार्थिवाची ग्रामप्रदक्षिणा होणार असून सकाळी 10 वाजता सह्याद्री विद्यालय ब्राह्मणवाडा मैदानावर त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सर्व सदस्य, ग्रामस्थ, व्यापारी संघटना आणि संपूर्ण अकोले तालुक्याच्या वतीने वीर जवान संदीप गायकर यांना अत्यंत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. त्यांच्या शौर्याचा इतिहास गावाच्या आणि देशाच्या स्मरणात सदैव जिवंत राहील. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो. जय हिंद. वीर जवान संदीप गायकर अमर रहे.
संदीपचं जाण्याचं दुःख खरंच खूप मोठं आहे. मात्र देशासाठी एक सर्वोच्च बलिदान त्यानं दिलं आहे. अतिरेक्याची चकमक करताना त्याला वीरमरण आले. काय आज एक पत्नी म्हणून काय भावना आहे, तुम्हाला काय वाटतं?
दुःख तर आहे, पण अभिमान पण आहे. देशासाठी काहीतरी खूप मोठं करून गेले ते.
शब्दात नाही सांगता येत काही.
1.5 वर्षाचा मुलगा तुमच्या झोळीत आहे, आई वडील आहेत त्याच्या. काय कसं काय आव्हान आता तुमच्या समोर आहे?
जोपर्यंत माझा जीव आहे, तोपर्यंत त्यांना सोडणार नाही. त्यांची इच्छा होती का माझे आई बाप मला आनंदाने बघायचे. लास्टपर्यंत माझ्याशिवाय जीव आहे तोपर्यंत मी त्यांना आनंदात ठेवेन.
आज शेवटचं बोलणं कधी झालं होतं संदीपशी तुमचं? काय बोलणं झालं होतं?
काही नाही, मला मी क्लासला गेले होते. मला म्हटले पोरांना काहीतरी खायला घेऊन जा, आई बाबांना पण काहीतरी खायला घेऊन जा आणि हळू जात जा आणि हळू येत जा, गाडी हळू चालवत जा, बस एवढंच बोलले.
किती दिवस झाले बोलणं होऊन आणि काय नेमकं कुठे होते ते त्यावेळेस, काय सांगितलं?
नाही, ते असं सिक्रेट गोष्ट ठेवत होते, असं काही सांगत नव्हते ते. पण बोलले होते ते माझ्यासोबत आधी.
ते आता सध्या रजेवर पण आले होते, मात्र रजा शिल्लक असताना त्यांना
नाही, ते युद्ध चालू झालं ना, फक्त 2च दिवस राहिले होते. त्यांना मेल पण आला होता, सुट्टी पण संपली होती, ती लगेच मेल आल्या आल्याच निघून गेले.
काय ज्यावेळेस ते इथून गेले त्यावेळेस वाटलं होतं की असं काही होईल किंवा आज जे घडलंय काय?
असं काहीच नव्हतं वाटलं, पण ते मला आधी पण बोलले होते, दीपा माझं एवढं जम्बो तुटलं का सगळं सुरक्षित आहे, टेन्शन घेऊ नको, बस एवढंच बोलले होते.
आज 1.5 वर्षाचा मुलगा त्यांच्या आता अंगावर आहे. काय त्या मुलाविषयी आता तुमचं स्वप्न होतं?
आणि भरपूर स्वप्न होती त्यांची पण माझी पण. आता बघू पुढं होईल तसं बघू आता.
आज होतील ते सांगूया तुमच्या.
ते आता आमचं आम्हाला माहिती.
हे बाय भाऊ,
मात्र एक सर्वोच्च बलिदान म्हणता येईल, देश सेवा करताना त्यांनी बलिदान त्याला मिळालं.
तू बंद कर.
कशा पद्धतीचं जीवन तो जगला, लहानपणापासून कसं त्याला वाढवलं तुम्ही?
लोकांच्या इकडे मोलमजुरी करतो.
काय लहानपणीच्या काही अडचणी आहेत?
शेवटची भेट तुमची कधी झाली होती, कधी तो आला होता?
उद्या 15 दिवस होतील.
काय बोलणं झालं होतं त्यावेळेस?
काही नाही, काही नाही, जातो येतो मला फक्त बस.
धर. याला नाही हात लावायचा.
कुटुंबात कोण कोण सदस्य?
कोण कोण आहे सगळ्या संदीपच्या पाठीमागं कोण कोण कुटुंब आहे?
न या मुलगा, मी वडील आणि म्हातारी आणि त्याची बायको, चार. इथे चार, दोन बहिणी.
दोन बहिणी. हात नाही लावायचा.
बूम खाली उतरा.
रोज लाईट बंद कर.
संदीपला दोन बहिणी.
कसा संदीपचा स्वभाव होता? त्याला सैन्यात जाण्याची इच्छा कशी तयार झाली?
ती तो पहिल्यापासूनच म्हणायचा मला मोठा साहेब काहीतरी व्हायचे. आम्ही त्याला म्हणायचं आता आपण नापास झाला एक वर्ष भाऊ काय घरी, म्हणला नाही तुमच्याबरोबर काम करायला नाही, मला शाळा शिकून मोठं व्हायचं. तो उस्मानाबादला शाळेतून खेळायला गेला.
दादा सावरा स्वतःला.
निश्चितच तुमच्यावर जे दुःख कोसळलंय ते खूप मोठं आहे. मात्र आज देशासाठी सुद्धा त्यांनी खूप मोठं बलिदान दिलंय.
तिच्या आईकडे
देशासाठी सर्वोच्च बलिदान त्यांनी दिलंय. अभिमान आहे त्याचा, आज देशाला अभिमान आहे.
नाही, माझ्याकडे सांगतो नाही, आईकडेच करतो.
केवळ
ती बघ, आई आली, आई आली. दे त्याला.
मुलगी आहे
कसा स्वभाव होता संदीपचा एकंदरीत, काय त्याचं लहानपणापासूनचं जीवन होतं?
लहानपणापासून अतिशय म्हणजे हसत खेळत राहणारा आणि एकदम सभ्य, एकदम साधं राहणीमान आणि मला देशाची सेवा करायची अशी एकदम जिद्द त्याच्या मनामध्ये होती.
हे घे, हे हे बघ,
आज अचानक ज्यावेळेस तुम्हाला निरोप मिळाला त्यावेळेस काय कुटुंबाची भावना होती?
हे बघ, लाईट लावला आहे.
कुटुंबावर डोंगर कोसळला त्याच वेळेस.
मात्र आज सर्वोच्च बलिदान त्यांनी देशासाठी दिलंय, त्याचाही अभिमान आज देशाला सुद्धा आहे. तर काय
भावना काय?
बरोबर आहे. देशाच्या भावना आहे त्या पण आमच्याच भावना आहे. बलिदान दिलं त्याने,
संदीपला वाढवताना कशा पद्धतीचं काबड कष्ट कुटुंब किंवा आई वडील करत होते?
भरपूर मेहनत केली त्यांनी.
काय नेमकं काय काय काम आई वडील?
आईवडील तर म्हणजे शेती व्यवसायच होता. मोलमजुरी करून लोकांच्या इकडे सालाने त्यांनी मजुरी करून, शेती कमी असल्यामुळं दुसऱ्यांच्या शेतामध्ये काम करून शिकवलं. 12वीपर्यंतचं शिक्षण झालं. त्याच्या डोक्यात ध्येयच होतं, मला पोलीस नाही तर मिलिटरीमध्ये वगैरे जायचं. त्यानुसार त्याने अकॅडमी जॉईन करून पूर्ण फोकस करून लवकरच वयाच्या 18 किंवा 19 वर्षी लगेच जॉईन झाला.
नाव काय?
तुमचं नाव?
माझं नाव सुधीर गायकर.